आपण ब्लाऊजचा हाताचं माप बघणार आहोत किती आहेत ते. तर आपल्या हाताची उंची आहे 8, मग आपण घेणार आहोत किती, 9 घेतला तरी चालेल, कारण दोन्ही बाजूला आपण अर्धा अर्धा इंच शिलाई जाईल आपला. आणि आपण इथं सेंटर काढलेले आहे, आपण इथं सेंटर काढलेले आहे. सेंटर काढल्यानंतर आपण जो 9 आहे 9 याच्यावर आपण मापात 9च्या इथंशी टिक केला. 9च्या इथं टिक केल्यानंतर आपण पट्टी ठेवून इथेशी लाईन मारून घेणार आहोत, अशी लाईन मारून घेणार आहोत. लाईन मारल्यानंतर आपण जो आपला हाताची बाजू आहे ती आपण अशी ठेवणार, ही आपली फोल्डमध्ये जाईल. आता ही आपण अशी जोडल्यानंतर परत रिटर्न या जसं आपण या बाजूला आपण ब्लाऊजचा हात ठेवून जसं पेन्सिलनी हे केलेले आहेत, लाईनी मारून घेतल्या, तसंच आपला हाच हात हा जो मोठी बाजू आहे आपल्या हाताची तीच आपण अशी पलटी करणार. आणि पलटी केल्यानंतर या बाजूला पण सेम तसंच इकडनं सरळ हे करून अशी हे करून मग अशी लाईन मारून घ्यायची. सेम या बाजूला जसं आपण हा असा ठेवतो ना, हाच लगेच आपण असा पलटी करणार असं. म्हणजे हा मेन जी आपल्या हाताची उंची असते हीच आपण अशी इथं ठेवणार आणि हीच फक्त आपण अशी पलटी मारून, म्हणजे दोन्ही बाजूला सेम तसंच, एक बाजूला जसं काढू आपण तसंच दुसऱ्या बाजूला सेम. आता हा ब्लाऊजचा हाताचा हे काढलेला आहे आणि खडूनी त्याला थोडा डार्क केला आहे. तर डार्क केल्यानंतर आपला दुसरा हात काढायचा असेल तेव्हा एकच काढला तरी चालेल, मग दुसऱ्या हाताला असं दोन्ही मिळून फोल्ड करायचा. फोल्ड केल्यानंतर नीट फोल्ड करायचा. फोल्ड केल्यानंतर जो आपला हे केलेला आहे तो असा टेप टेप करायचा, का आपला एक कडूचा हे दुसऱ्या बाजूला उठेल, हे बघा असं. आणि मग हा पहिल्यांदा मधली लाईन पट्टीने डार्क करून घ्यायची. आणि मग हा बाजूला आपला असा असं डार्क करून घ्यायचं. आणि मग हा असा डार्क करून घ्यायचा, म्हणजे आपलं दोन्ही हाताचं हे. पण बॅकचा बघणार आहोत. बॅकचा मी असं दोन्ही मिळून असं एक मधीत पकडला आणि इथं खडू लावला. खडू लावल्यानंतर आपल्याला सेंटर आपण इथेशी सेंटर काढलेलं आहे. सेंटर काढल्यानंतर आपण तिथेशी आपला ब्लाऊज पीस ठेवणार आहोत. ब्लाऊज पीस ठेवल्यानंतर आता बघा आपल्या ब्लाऊजची उंची आधी किती आहे ती बघून घ्यायची. ब्लाऊजची उंची आहे 12 आणि मी एक पकडून मी 13 करणार आहे, कारण शिलाई अर्धा अर्धा जाईल. तर आता आपण इथं इकडनं आपण खालचा भाग आपला हा शिलाईत जाईल, शिलाईत जाणार म्हणून आपण वरून उंची घेणार आहोत. तर आपण उंची घेणार आहोत 13. पट्टीने सरळ आपल्याला असा तशी एक डॉट करणार आहोत आपण आणि पहिली पट्टीने लाईन मारून घेणार आहोत. पहिले आपण लाईन मारून घेतली. आता लाईन मारल्यानंतर आपण काय करणार आहोत, जो आपला मधला भागाची जी आपल्याला ही गॅप राहिलेली आहे ती बघणार आहोत किती. तर ती गॅप आहे माझी 5ची, 5ची गॅप आहे म्हणून मी आता ही आपली 5ची आली, 5ची आली म्हणून आपण फोल्ड करायचा पट्टी आपली, म्हणजे दोन्ही मिळून अर्धा अर्धा. तर किती येणार, दोन्ही बाजूला दोन दोन सोडलं तर आपण अडीच अडीच आपला 5 होत आहे. तर इथेशी आपण इकडनं 5पर्यंत अशी लाईन मारून घेणार आहोत. तर लाईन मारल्यानंतर आपला ब्लाऊजचा मागचा आपल्याला गळ्याची उंची किती आहे ती बघणार आहोत. आता गळ्याची उंची माझा 10चा गळा आहे, इकडशी एवढा मला 10. आता हा गळा कितीचा आहे तो बघणार आहोत आपण. आता हा गळा आहे आपला 9चा, 9चा जर 10चा हवा असेल तर 10चा दिला तर मग पट्टी आपली 13चा, मी उंची मी 13ची घेतलेली, ही याची उंची 12 आहे, मी 13ची घेतलेली, मग पट्टी आपली 3ची येईल. मग आता आपण माझी आता याची पट्टी किती आहे ती बघणार आहोत आधी. याची पट्टी आहे माझी 3ची, 3ची म्हणजे 13पासून वरती 3, मी इथेशी लाईन मारली. आणि आता पट्टी आपल्याला एवढी पाहिजे, तर मग आपला गळा कितीचा येईल बघा, 10चा.
याच्यात याला आपण आणि इथनं आपण असा सरळ रेष मारून घेणार आहोत. वरून 10ची घेतली मी आणि सरळ रेष मारून घेतली. रेष मारल्यानंतर आपला हा चौकोन तयार होईल. चौकोन तयार झाल्यानंतर आपली शोल्डर बघू आधी कितीच आहे. घे इथून शोल्डर आहेत माझं 2चा, म्हणजे इकडनं 2 वर लाईन मारायची वरूनच, आणि ह्या बाजूला पण 2 वर लाईन. आता दोन्ही बाजूला 2 वर लाईन मारल्यानंतर आपण हे बघणार आहोत. हा आपला तर आपल्या ही पट्टी आपली अशी आली. अशी आल्यानंतर हा असा ठेवायचा, इथंशी एक डॉट द्यायचा, असा डॉट द्यायचा आणि इथं डॉट द्यायचा, म्हणजे आपला हा आपण असा जोडणार आहोत. असा जोडला आणि खालची जी आपली जे कमरेचं हे होता तो इथं ठेवणार आणि इथे एक आला. आणि मग ही आपण अशी थोडी क्रॉसमध्ये किंवा अशी सरळ मारली लाईन तरी पण चालेल, सरळ लाईन मारली तरी पण चालेल. आपला हा मागचा गळा तयार होईल. आणि याची अशी घेणार. हे बघा, मी अशी हे दिलेली आहे, पण सरळ लाईन मारली तरी चालेल किंवा क्रॉस मारली तरी पण चालेल.
आणि आता आपल्याला हा इथेशी जर शेप द्यायचा असेल, आपण आता हा चौकोन काढलेले, शेप द्यायचा असेल, तुमच्याकडे जर पट्टी असेल तर तुम्ही हा इथेशी असा पट्टीचा जो शेपचा आकार असेल त्याच्याने दिला तरी चालेल. तर मी आताचा आज चौकोन मला गळा ठेवायचा होता म्हणून चौकोनच ठेवते, पण जर करायचं झाला तर तुम्ही असा बघा हा असा आकार आणि हा असा असं पट्टीने तुम्ही आकार देताय, म्हणजे तुम्हाला मागचा असा हा गळा पण रेडी होईल. आणि जेव्हा आपण ब्लाऊज भरायला स्टार्ट करणार तेव्हा मधीत न काही न करता आपण जी बॉर्डर आखलेली आहे, ही बॉर्डर जी आखलेली आहे आपण तिथून आपण पहिल्यांदा चेन स्टिच करणार आहोत. म्हणजे याच्यावरून आपली चेन स्टिच येणार एक आणि दुसरी आपली याच्या बाहेरून, आणि नंतर जो आपल्याला मधीत भरायचे तो इकडं भरायचा नाही आपल्याला, ही आपल्याला फोल्डमध्ये जाईल शिलाईमध्ये, जो भरायचे तो आपल्याला हा मधीत आणि हा एवढा असा भरणार आहोत आपण. तर आपण बॅकचा आणि हातांचा तुम्हाला माप दाखवणार आहे. आता आपण फ्रंटचा आपण जो बॅकचा काढलेला आहे त्याच्यात आपण वरती काढला तर आपण ब्लाऊजचा हा माप बघणार आहोत जो फ्रंटचा, आणि आपण एकच बाजूचा भरणार आहोत. तर ब्लाऊजचं भरताना आपला हा माझी उंची आहे 6ची आहे, मग मी येणार आहे तशी मेजर टेपने असा 6 आणि हा असं घेणार आहोत 2 किंवा 2.5 असा काढायचा. आणि मग इथे आपल्याला असा असं आपण शेप देणार आहोत, असा आपण शेप दिला. आता याच्यात आपण भरताना कसं भरणार आहोत, इकडनं चेन स्टिच टाकत येणार इथपर्यंत, याचा काहीच नाही संबंध, इकडनं असा असा इथपर्यंत एक चेन स्टिच टाकल्यानंतर परत त्याच्याच जवळून आपण दुसरी चेन स्टिच टाकणार आणि नंतर मग मण्यांची लाईन भरणार. हा आपल्याला जो गोल राऊंड काढले याच्यासाठी आपण हा चौकोनमध्ये शेप घेतलेला आहे, कारण उंची आपण 6ची घेतलेली आहे आणि या तुम्ही 2 किंवा 2.5 जसं आपल्या ब्लाऊजवर असेल माप तसं हे घ्या.